काजूपाडा चेनागाव ते गायमुख घाट या रस्त्याची स्थिती अतिशय खराब झाली आहे. नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. या रस्त्यावर केलेली दुरुस्ती पावसाळ्यात टिकून राहावी यासाठी रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा प्रयोग करून या घाट रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. फाउंटन हॉटेल ते गायमुख घाट या ठाण्याच्या दिशेनं येणाऱ्या रस्त्याची स्थिती अतिशय बिकट आहे. त्यावर खडी टाकून डांबरानं ग्राउटिंग केल्यावरही हा रस्ता वारंवार उखडला जातोय. त्यामुळे या पट्ट्यात सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक मंदावते. वाहनं उलट्या दिशेनं येऊ लागत आहेत. गर्दीच्या वेळेस येथील वाहतूक कोंडीचा परिणाम मुंबई अहमदाबाद रोडवर चिंचोटीपर्यंत जाणवतो. तसंच मीरा रोडपर्यंतही वाहनांचा खोळंबा होत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दिली आहे. त्यावर या रस्त्याचा मूळ ढाचा वाहून गेला असल्यानं तिथे कोणतीही उपाययोजना टिकत नाही. मात्र वाहतुकीच्या सोयीसाठी वारंवार रस्त्याची दुरुस्ती करत असल्याची माहिती मीरा भाईंदर महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंत्यांनी दिली. त्या संदर्भात पावसाळा असल्यानं खड्डे भरताना रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा वापर करण्याची सूचना नगर अभियंता प्रशांत सोनागरा यांनी केली. रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा प्रयोग मीरा भाईंदर महापालिकेनं तात्काळ करून पाहावा. हे काँक्रीट कमीत कमी वेळामध्ये एकजीव होतं, त्यामुळे रस्ता बंद न करता दुरुस्ती करणंही शक्य होतं. नागरिकांना घाट रस्त्याच्या स्थितीमुळे खूप मनस्ताप सहन करावा लागतोय. हा प्रयोग यशस्वी झाला तर घाट परिसर लगेच त्याच पद्धतीनं दुरुस्त करून वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल, असं पालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं आहे. उपलब्ध सर्व यंत्रणांचा वापर करून स्थानिक पोलिसांशी समन्वय साधून चार तासाच्या अवधीत एखाद्या मार्गिकेवरील पट्ट्यात हा प्रयोग करावा, असंही राव यांनी स्पष्ट केलं. पालिका आयुक्त राव यांच्या दालनात झालेल्या या बैठकीला नगर अभियंता प्रशांत सोनागरा, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, उपायुक्त दिनेश तायडे, उपनगर अभियंता विकास ढोले, घोडबंदर रोडचे समन्वयक कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह मीरा भाईंदर महापालिका, M M R D A, one विभाग यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.